मी हिंदू धर्मात जन्माला आलो कारण ते माझ्या हाती नव्हतं. माझ्या दुर्दैवाने अस्पृश्य हिंदू म्हणून मी जन्माला आलो. मी आता त्यात काही बदल करू शकत नाही की मी जरी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. मी हिंदू म्हणून मरणार नाही.
आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. जिथं दहशत करताय तुम्ही, अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. डाव मिशीवर डोळ्यात आग, एकटा भिडतोय कोण नाही माग. नाही पळायचं थांबून बघा, मग कळालं माझी.
शांती मानव धर्म देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच परमपूज्य बोधिसत्व क्रांती सूर्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचरणा विचारांना प्रथमतः मी अभिवादन करते. त्याचबरोबर ऑल इंडिया पँथर सेनेचे झुंजार नेतृत्व राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांना माझा मानाचा जय भीम.
तथागत भगवान गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून उपस्थित ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्राचे प्रवक्ते बंटीदादा सदाशिवे, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रशांत भाऊ पगारे, आमचे जुने सहकारी करण संसारे, ऋषी संसारे, या तालुक्याचे अध्यक्ष संदीप पगारे, मनमाडचे अध्यक्ष प्रदीप पगारे, प्रदीप साळवे. आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे की या विषमतेच्या व्यवस्थेमध्ये माणूस म्हणून जगण्याचा अधिकार सुद्धा आम्हाला नव्हता. पंधरा दिवस सोळा वर्षाच्या आमच्या बौद्ध समाजाच्या मुलीवरती बलात्कार केला, ही बातमी का नाही हे मला माहित आहे. अरे लपून त्या सगळ्या पीडितांनी फोन केला की भाई आमच्यावरती अन्याय झालाय.
त्या असणाऱ्या मंडळांनी, स्वस्थ मंडळांनी एक बिहारचा पुजारी आणला आणि त्या बिहारच्या पुजाऱ्यांनी येऊन त्या ठिकाणी आमच्या मुलीवरती अत्याचार केला. आज तो बिहारहून आणला कुणी? आणि त्याचं काय बॅकग्राऊंड? कुणी चेक करणार आहे की नाही? ते गुन्हेगार आहेत की नाही? आणि त्यांना आणून त्या ठिकाणी बसवलं. त्याने आमच्या मुलीवर अत्याचार केला. बातमी नाही, न्याय नाही, सगळं असणार गुंडाळून टाकलं. एवढी बिकट परिस्थिती झाली आहे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला नाही. आज एकही पोलीस अटक नाही. त्या हरियाणामध्ये तुम्ही टीव्हीला बघा, आमचा वाय पूरण कुमार, अरे I P S अधिकारी होता. बाबासाहेबांच्या आरक्षणामुळे हा दलित वाय पूरण कुमार आमचा I P S अधिकारी झाला. महाराष्ट्रातल्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये जाऊन मी अन्याय अत्याचाराला वाचा फोडतो. अशा अशा घटना बघितल्या की त्या ठिकाणी केवळ जयंती केली म्हणून आपल्या भीम सैनिकाला मारण्यात आलं. आज या खामगावची घटना जर बघितली तुम्ही, कोणता माईचा लाल त्या ठिकाणी धावून गेला नाही. हा बकऱ्या दीपक केदार त्या रोहन पैठणकर साठी धावून गेला. या घटना किती गंभीर आहेत, हे प्रश्न किती गंभीर आहेत, आणि याच्यावरती मात्र कुणी बोलायला तयार नाही. बाबासाहेबावर बोलतो, कोणी उठतो आणि संविधानावर बोलतो. या अनिल मिश्राची अवकात काय? या अनिल मिश्राची अवकात काय? याची अवकात चिल्लर अवकात आहे. हे असले अनिल मिश्रा चला महाराष्ट्रात पाहिजे होते, मुंग्यासारखे रगडून टाकले असते, मुंग्यासारखे. तिकडे ग्वाल्हेर मध्ये बसून गप्पा मारतो, ग्वाल्हेर मध्ये बसून गप्पा मारतो. हे असले हरामखोर, त्यांना जर वाटत असेल ग्वाल्हेर मध्ये बसू, पोलिसात बसून जर बाबासाहेबाला शिव्या देऊ, तर याद राख अनिल मिश्रा महाराष्ट्रातून हा पॅन्थर घुसल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कुणालाही सोडणार नाही, एकालाही आम्ही या ठिकाणी सोडणार नाही. जर बाबासाहेबाच्या विरोधात कुणी बोललं, अरे कोण आहे अनिल मिश्रा? काय दुबे, दुसरा चौबे, जोरात बोला काय, तिसरा मिश्रा आणि चौथा तर गुप्ता. आता यांची अवस्था अशी आहे, दुबे म्हणजे काय, मिश्रा मतलब मिक्स हो गया ना, इसका तो अजब ही है. देखो, दुबे मतलब दो, चौबे मतलब चार और मिश्रा मतलब मिक्स. हा? मिक्स हो गया. आणि चौथ्याची तर अशी गंमत आहे, गुप्ता. आता या गुप्ताचं काय? ये गुप्ता मालूमच नाही किसका है, ये पुरा गुप्त है. आणि चार माणसांनी संविधान जाळलंय, बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही म्हणताय. पहा आता हे किती गंमत आहे. हे चौबे बिबे यांना सांगा, इनको बोलो जरा, उधर लायकी में रहो, ग्वालियर में बैठते हो, हमको चैलेंज करते हो. साला तुमको मिश्रा एक दिन ऐसा घुसेंगे, महाराष्ट्र का भीमा कोरेगांव क्या है वो आके वहां पर ग्वालियर में दिखाएंगे. हम कुछ भी सह सकते हैं. मिश्रा को बोलो हम कुछ भी सह सकते हैं, लेकिन हमारे बाप को अगर किसी ने टारगेट किया तो उसकी खटिया खड़े करने का काम हम पैंथर करते हैं, याद रखो.